नमस्कार मंडळी, जय महालक्ष्मी. मंडळी, आज मी तुम्हाला मनी प्लांटबद्दल तुम्ही कधीही न ऐकलेली अशी गोष्ट सांगणार आहे, जी खूप अनमोल आहे आणि तुम्ही ऐकल्यावर आश्चर्यसुद्धा तुम्हाला वाटेल. मंडळी, मनीप्lant हा वास्तूमध्ये खूप चमत्कारी आणि शुभ मानला जातो. मंडळी, ज्यांच्या घरी मनीप्lant असतो तेथे साक्षात लक्ष्मी आणि विष्णू वास करतात असं म्हटलं जातं. ज्या घरात सकारात्मक भांडार असतो त्या घराला वास्तुशास्त्रात पैशाचा झाड असं म्हटलं जातं. म्हणून मी तुम्हाला ह्या झाडांबद्दल विशेष काळजी कशी घ्यायची ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. म्हणजे त्या झाडाला कोणत्या दिशेस लावला पाहिजे, ह्या झाडाचे पान पिवळे पडले तर काय करायला पाहिजे, असे अनेक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, आवडल्यास एक लाईक जरूर करा. मंडळी, मनीप्lant खरेदी करून आणण्यापेक्षा तुम्ही चोरून आणलेलं कधीही शुभ असतं. ज्यांच्या घरात धनधान्य, सुखसमृद्धी, पूजापाठ, सकारात्मकता ऊर्जा असते त्या घरातून तुम्ही मनी प्लांटचा एक देठ तोडून आणून एका स्वच्छ काचेच्या बाटलीत लावला तर खूप अत्यंत शुभ असतो. आणि त्या बाटलीला एक लाल रंगाची रिबीन किंवा लाल रंगाचा कापड मनी प्लांटला बांधा, त्या काचेच्या बाटलीला बांधावा, कारण माता लक्ष्मीला आवडता रंग हा लाल आहे आणि मनी प्लांटमध्ये माता लक्ष्मी आणि विष्णूचे वास असते. त्यामुळे असे केल्याने माता लक्ष्मी तेथे वास करते आणि तिथे आकर्षित होते. वास्तुशास्त्रानुसार जमिनीमध्ये झाडे लावल्याने घराची पाया मजबूत होते तेथे आणि घरामध्ये नातेसंबंध चांगले होते आणि घरात कोणतेही नकारात्मकता येऊ देत नाही. मनी प्लांटची दिशा नेहमी वास्तुशास्त्रानुसार ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशेस लावणे अत्यंत शुभ मानला जातो. दक्षिण पूर्व दिशा ही माता लक्ष्मीची मानली जाते आणि संपत्ती समृद्धीसाठी ही दिशा अत्यंत शुभ मानला जातो. ईशान्य दिशा सकारात्मकता वाढवते आणि मानसिक शांतता देते. उत्तर दिशेस ठेवले तर करिअरमध्ये प्रगती होते. मनीप्lant कधीही कोरड्या कुंडीमध्ये किंवा जमिनीवर ठेवू नका. प्लांट लावताना मातीपेक्षा पाण्याने वाढवलेले अधिक शुभ मानले जाते. मंडळी, जर किचनमध्ये तुमची खिडकी असेल आणि ती खिडकी जर दक्षिण पूर्व दिशेस असेल तर तिथंसुद्धा तुम्ही लावू शकता. ह्या दिशेला लावल्यास किचनमध्ये सकारात्मकता निर्माण होते आणि ह्या दिशेचे देवता गणपती बाप्पा आणि शुक्रग्रह आहेत, म्हणून ह्या दिशेस लावल्यास सकारात्मकता नक्की येतो. मनी प्लांटची पाने पिवळी पडली असतील किंवा सुकत असतील तर वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की त्या घरात पैशाची तंगी येणार आहे.
तर ती पाने अजिबात तुम्ही सुकू देऊ नका किंवा पिवळे पडले असतील तर ती पाने तोडून तुम्ही एका मातीमध्ये विसर्जन करू शकता. ते कचऱ्याच्या डब्यात फेकू नका. आणि जर महिलांना मासिक पिरियड असेल तर मनी प्लांटला पाणी घालू नये असे वास्तुशास्त्रात म्हटले जाते. जर पाणी घातले तर तो प्लांट सुकून जातो किंवा सडून जातो. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. maniplant लावताना बाटलीमध्ये 1 रुपयाची कॉईन जरूर टाका. मनी प्लांट हे आपल्याला बेडरूममध्ये ठेवू नये असे मानले जाते. मनी प्लांट रात्री कार्बन डायऑक्साईड सोडतो, त्यामुळे झोपेची समस्या येऊ शकते. जर घराचा मुख्य दरवाजावर लावल्यास घरात सकारात्मकता येऊन घराला आकर्षक आणि नैसर्गिक लुक देतो, ज्या घराची आर्थिक प्रगती आणि भाग्य वाढवतो. मग मंडळी, कशी वाटली मनी प्लांटबद्दलची माहिती? जर व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.